नमस्कार मंडळी, मी ऋषी आणि मी त्याच उत्तमनगर परिसरात राहतो ज्या परिसरामधली ती सहा मुले होती ज्यांची थार गाडी ही तामिनी घाटात कोसळली आणि ते मृत्युमुखी पावले. आणि त्यामध्ये जो मालक होता साहिल विशाल गोटे, ज्याला आम्ही बाबू म्हणायचो, तो आमचा चांगलाच मित्र होता आणि जो प्रथम होता त्याला आम्ही डोसा म्हणायचो. ते आमचे चांगलेच मित्र होते आणि त्या मुलांनी स्वतःच्या कष्टावर ती गाडी घेतली होती. कोणाच्या कोणाकडनं पैसे घेऊन वगैरे काहीच गाडी घेतलेली नव्हती आणि त्यांनी स्वतःचा फ्लॅटही घेतला होता, तेही बरोबर आहे. ती पोरं दारू पित नव्हती, ती पोरं नशेत नव्हती, ती पोरं कधीच दारू पित नव्हती. आणि तुम्ही जे सोशल मीडियावर काहीही टाकताय, मनाला येईन ते, पैशावाल्याचं पोरगं होतं, माज केला, हे केला म्हणून ते झालं, तर ती माज करणारी पोर नव्हती. आणि तुम्ही एखाद्याच्या चेहऱ्यावरनं त्यांचा अंदाज लावू शकत नाही. तुम्हाला मग काही माहिती नसेल तर कृपया करून काही बोलू नका, श्रद्धांजली वाहू नका, पण काही वाईट बोलू नका त्यांच्याबद्दल. कठीण काळ आहे सगळ्यांसाठीच, आमच्या मित्रांसाठी, सगळ्यांसाठीच, पण तुम्ही असं काहीही बोलू नका त्यांच्याबद्दल.